हा.
कोणी नाही तर.
म्हणजे कोणीकडे होता दौरा? तयार बियार होऊन गेली.
लग्न.
कसं झालं लग्न? छान झालं. जेवायला काय काय होतं?
जेवायला गोड बुंदी आणि तिखट बुंदी, वरण, वांग्याचं काय म्हणतात की त्याला, भाजी आणि
वांग्याचं भरीत. हा.
काय म्हणतात की त्याला आता?
सब्जी.
हा, सब्जी. आणि चपात्या, बस.
बस. किती जेवली मग?
पोटभर.
पोटभर जेवली. बांधून आणा जरासं.
आणले की बांधून.
काय काय आणलं?
मुरमुरे आणले तर अजून काय आणले?
लग्नामध्ये काचे घराचे मुरमुरे आले?
आईच्या कोणाच्या तरी गेलत्या ना मग दिदी.
आईच्या कोणाच्या इथे गेली?
ते काय म्हणतात की लिमगावला कोणतरी आहे की.
निमगावला?
हा,
आलेगावला.
आलेगावला कोणतरी आहे की.
हम्म.
मग गेले.
हो हाय. बर, ठीक आहे ठीक आहे. मग बी बरं वाटेल का आमच्या इकडं?
हो.
मुंबईला बरं वाटते की काय इथं नांदेडला बरं वाटते?
नांदेडला.
नांदेडला कसं काय करमत आहे तुला?
म्हणजे खेळायला मोकळी जागा आहे ना.
आणि मुंबईला नाही काय? मुंबईला नाही?
नाही.
आरू का म्हणलं नाही? हां.
दादा का म्हणलं राहिली? आम्ही दोघं बाय.
कुठं चली?
चल खेळायला चल.
लाईव्ह गेल्या की खेळायला जाते काय?
हो.
ए पोरी,
काय?
तुला बोलायसाठी लाईव्ह गेल्या. ये इकडं.
या नाटकाला जोडी बघ.
रोड झाला शिकवायला लग्न. आता झाली का? मग लग्न छान लागलं की.
ये इकडं, रिटर्न ये. ये का? ये की ये. बरं, आज काय करावं सांग. तू फेवरेट बनवत काही बी. ये इकडं जवळ येऊन सांग.
झाडाखाली बसून.
तू केवढी, ती गाडी केवढी. ये इकडं. आज काय बनवा सांग. तुझ्या मनावर बनवत बेबी आज.
ते त्या दिवशी काय म्हणून झाडाखाली बसून ते
काय म्हणलं झाडाखाली बसून?
झाडाखाली बसून कानातले घेऊन असं असं करायचं जाते मग ते मला काहीतरी
कोणतं का?
म्हणून लागलास की
कोणतं?
ते त्या दिवशी बघ झाडाखाली बसून कानातले घ्यायचा ते प्रणव आणि असं असं करायचं ते वाला.
व्हिडिओ म्हणाली?
हा.
अगं व्हिडिओ नाही का आज? <clears throat> आज संडेचा व्हिडिओ नाही. हे म्हणायलो.
चिकन.
हां, म्हणजे काय बनवायचं? बिर्याणी, भाजी?
बिर्याणी बिर्याणी.
हे पोरावाली पोरगी, हे पोरा.
गेलते
मंगड्या कामून लढायली ती आरू? आरू कामून लढाई? आणि होय रे, तुम्हाला इकडे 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 बेबी पशी थांब, तुला विचारतो काय. तुला फुकटच्या फाकट दुकानावर जायला लय आवडते हे की? हाय की? आता मागे लागून त्या सोयरीच्या गेला सही आणि खायला बी आणला सही. लयच हावरं ठसरे मायरा खायच्या बाबतीत. घरचं का काय आणून देतो का आमच्या इकडं? घरचं काय आणून देतो का आमच्या इकडं खायला?
मा प्रणव आलं की व्हिडिओ बनवा.
हां.
ते प्रणव आले व्हिडिओ बनवा.
आज नको, आज स्क्रिप्टच नाही का तुझ्याकडे? आहे का एखादी स्क्रिप्ट?
आहे की.
कोणता?
हाय, मी सांगते तुला, मग आता बनव.
व्हिडिओ बनता मला आधी सांग की स्क्रिप्ट.
इंग्लिश.
इंग्लिशचे झाले ना सगळे पार्टच झाले की आता काय काय होणे ते.
बाकी होता अर्धे.
कोणतं पार्ट?
नाही, सती बनवून.
जा तुम्ही दोघं जण लाईव्ह जा, दोघं जण बोलता. लाईव्ह आहे बरं, काय बोलायचं असलं बोल आत्ताच.
हाय दोस्तों, हमें लाइक करो, हम रोज वीडियो बनाते हैं, मेहनत करते हैं.
याचं अरे बापू.
मेरे अंकल मुझे what दे रहे हैं.
अरे बापू.
पर पैसे लेने हमारे को पैसे आ रहे नहीं. यूट्यूब पे रोज हमको चाहिए.
जरा लांबून बोल, कॅमेऱ्याच्या जवळ येऊ नको.
वो झालं. इकडे बोलते.
काय?
बोलते.
लाईव्ह हा आपण. तू दिसायलीस, तू दिसायलीस, छान दिसायलीस उलट. तिकूनच छान दिसायलीस, बॅक कॅमेऱ्यानं भारी दिसते. बस रे प्रणव तिथं मस्त. बरं, आज एखादा व्हिडिओ करता, स्क्रिप्ट सांग एखादी स्क्रिप्ट सांग की. ते ते डुलाचा एक म्हणली, अजून दुसरा कोणता?
आणि
बेबी आज कोणता?
डान्स आहे ते बघ. बादल बसा नो येतोय.
हां.
आता ते
कोणता आहे ते?
लाजायली पोरगी, लाजायली. 6 घंटे.
मला लाजत नाही थोबाडवाडी.
हे लयच हे झाली का इकडं आली तशी. आता मुंबईची वाटणागिरी काय नाही.
वाडीचं पाणी लागले.
तुला जर लागलं असेल.
ही वारीच आहे, हे वारीचीच आहे.
मुंबईला तू कुठं राहते का? मुंबईला तू कुठं राहते?
नॅन्सी नन्सी चाल.
काय?
नॅन्सी मुन्सी चॉल.
नॅन्सी मुन्सीचा?
नॅन्सी मुन्सी चॉल.
चाळमध्ये राहते तुम्ही?
आम्ही राहता.
मी म्हणलं तुमची बिल्डिंग आहे काय की?
बिल्डिंगाची वाडी.
घर आहे का? अरे बाप, स्वतःचं घर आहे.
भाड्याने.
स्वतःचं घर आहे ते बी भाड्यानं. काय पोरगी आहे वा कलाकार.
तर तुला काय वाटलं, तशी नाही मी.
हम्म.
नाटक करायचं नाही.
तिकडे बस, तिकडे बस, इकडे बसून बोलू नको. असं माझ्याजवळ. काय बेबी, सांग ना एखादी स्क्रिप्ट, व्हिडिओ बनवता.
स्क्रिप्ट सांगा.
सांग की कोणतं.
डान्स करतो बा.
डान्स नको, डान्सचा कधी काय इंस्टाग्रामवर व्हिडिओ टाकायचा का? सगळीकडे टाकायचा आपल्याला. <clears throat> मंगड्या, तेवढं खायला आम्हाला एखादं काय म्हणला का, खाता बिता देता काहीतरी? आता आम्ही चिकन बिर्याणी बनणार आहोत, तुला काही देणार नाही.
तुला काही देणार नाही, गेला पण नाही दिला या परण्या.
मग
जेवण झालं की वा? जेवण झालं की काय खाल्या?
ते व्हिडिओ करणार गेल्या माई एरी लाईव्हला गेल्या. डायलॉग म्हणल्यासारखं बोलायला तुला बाकी. बेबी, आज नादर दिसायली मात्र. कोणा केला तो मेकअप? अंकिता दिदीने केला. भारी दिसायली, भारी.
एक मिनिट दाखव की मोबाईल.
मोबाईल दाखवल्यावर मग आम्ही दिसता, तू दिसत नाही.
फक्त एक मिनिट दाखव, एक मिनिट.
बरं ये अगोदर. दिसायली का? कट करू नको.
हो.
कशी दिसायली? बोल मग.
तू मला बस सांगायलाच मला. मग काय चाललंय, काय नाही?
काय नाही, तेच आता ते लाईव्ह गेल्या म्हणलं बोलशील बापू तू काही जणायला. लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा म्हणशील काही.
तुझी बटन.
10 जण बघायला येत मग तुला लाईक कोणी करणार गेले का? हां हां.
भेट भेट म्हणजे तुला कळाले? भेट.
मुंबईला काय खेळ खेळता का तुम्ही?
काय आम्ही तर काय खेळता? बड्डुकी.
बंद.
Cricket, one match, only one fighting, कुस्ती.
बघा बेबी, आज काय बनवा ते?
काय होय तिकडे चल. तो कोण गेला?
ए पोरा, काय करला तसं?
काय होतंय बघा.
गाडी उचलला. ये, याला याला गाडी पण घ्यायची म्हण मयंकला. कोणती गाडी घ्यायची तुला? सुमो जो काय खायली?
उस आमच्या इथं किती आता बघू दे.
लाजाली बा पोरगी.
नाही दाखव. 1 2 3 4 5 5 बघा, 5 5 ऊस खाती.
हो बेबी, काय चाललंय अजून? ये सोड सोड त्याला सोड.
तुमचं सांगा, आमचं काय आहे?
लढाई. ए तिला हानशील बरं मुंगड्या, बेबीला लागल.
कुठं? मला लागायची तुझी काठीच करतो. मला लागाव फक्त.
असं. तात खायली काय?
तुला दात खायची दिसायली मी तर.
आपलं नख खायली काय?
येडं.
बघ ही सुमो कशी हसायली गड गड गड.
खूप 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 खूप.
आलेला आहे.
अरे ते मामा आले रे, ते वडाले की तिकडं.
हो, ते मामा आले ते. वरडाले मेप मेप करून.
त्याचा मामा म्हणजे तुला कोण माहिती?
ये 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 माझं काय बोलते? माझ मामा आहे. खूप खूप खूप. माझ मामा
अरे वा. हे की रे, तो मामा कुठे? वरी बसलाय, दिसना गेली तरी.
वरी बसलाय.
कोणता मामा आहे तुला?
मामा वरी
ते खाऊन.
बाबा बेबी लय जोरात लागलं बरं. काय मारलीस ते? काय तोडलीस? काय तोडली रे बेबीने?
चला व्हिडिओ बनवायचा, चला.
काय एवढे म्हणून काय करला ते?
थांबा, मी बोलतो. हाय दोस्तो, आजचा व्हिडिओ तुम्ही सांगा काय बनवू आम्ही.
याला काही येणार नुसतं तेवढंच येते बोलायचं. का बेबी लय मस्त बोलायली. होय बेबी,
तर मग काय चाललंय?
काही जाय ना गेले आमचं, तूच सांग काय चाललंय.
आमचं काही नाही, तुमचं सांगा आधी.
बरं आज काय बनव सांग की.
चिकन नाही नाही, 60 फ्राय.
60 फ्राय.
हा, 60 फ्राय बिर्याणी. आजी तोंडात काय घालायली? तुझ्या तोंडात
हे आगाव बोलायली काय?
आकर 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 आकर.
लागले वाडीचं पाणी, दुसरं काय.
खाई
दुसरं काय नाही. ए तू काय फिरवायला तसं ते? डिमार्ट गाडी आली आपली, कस करावं आता?
कोणती?
आपली गाडी आली की
डिमांड डिमांड.
डिमार्टला पैसे आहेत काय? हा, ATM घ्याव.
तू तू व्हिडिओच कर ना गेला KTM कुठून घरातून घ्यावा काय?
आता काय येत नाही.
हा
अरे तू व्हिडिओ केला, आम्ही तर व्हिडिओ कराय, आम्हाला तर भेटते बघ, तुला भेटत नाही आहे की नाही मामा?
हो, ज्यानं व्हिडिओ केला त्याला गिफ्ट.
मी
तुमच्या दोघाला, तुमच्या दोघाला गिफ्ट.
परण्याला तू काय देणार आहे?
खटारी गाडी तुझी तिथं
कोणची?
त्याला स्मार्ट वॉच द्यायची.
बसली बघ, तुझी खटारी गाडी सांगायला आमची नवी नवी आहे खटाऱ्या.
पहिली पगार आली की युट्यूबची?
तुझी गाडी
नाही आली नसती तरी देणार आहे यायला. आहे की रे?
गोष्ट सांग. हा तुझीच गाडी आहे, तुझी गाडी.
आणि हिला हिला काय द्यायला?
तुझी तुझी गाडी खटारी गाडी
हा बेबी, ए पोरा, तुझी गाडी कुठे? मग तुझी गाडी लई नवी काय खटारी?
नाही, आमची छान आहे.
हा,
आमच्या तर सगळ्यात छान आहे. तर डिक्की आहे, इथं डिक्की आहे. आता सांग सांगायला त्यामध्ये काय आहे? डिक्की सुद्धा आहे. आला सांग ना. मोती काय माहिती तुमच्या मोठी गाडी तर आमची आहे. माझ्यासारखी जायची. काय सांगू, काय सांगू? आमची गाडी बघा कशी आहे ती.
नांदेड.
चला नांदेड, चला नांदेड, चला नांदेड, चला नांदेड, नांदेड छत्रपती चौक, चला चला.
ती गाडी मॉडेल बरं, ती गाडी मॉडेल त्या याच्यातून न्यायलीस मात्र.
हाय तिचा जीव आणि ती केवढी.
तू आज तयार होऊन बसला होता आई व्हिडिओ करायचा म्हणून. ए त्याला सोड, त्याला सोड, त्याला सोड.
आता कसं झाला
हा गदळ झाला. ही बेबीच नव्हती रे, बेबी लग्नाला गेलती, नाही तर व्हिडिओ केला असता. हा बेबी ये इकडं, इकडे ये जवळ.
घेतलं मारलं बघा.
रॅप म्हण प्रणव एखादा. हा लाईव्ह बाबा,
हो, लाईव्ह आहे.
ये ये इकडे बेबी.
दाखव की, बघू दे की, बघू दे.
दिसते त्याच्यात काय काय सुमो काय खायली तेवढं तोंडामध्ये टाकून.
तू आता आता तीनच जण बघायला.
दादा
5-10 जण आता बघू लागले.
त्यात कमी जास्त कमी जास्त होत राहतात. ही बोलच नाही गेली ना, ते मंगड्या छान बोलू लागलं माग. आवाज कमी कर बाई, नाही तर इको होते. सर रे.
काय चाललंय? काय नाही, काय नाही, आमचं काही नाही चाललंय. तुमचं काय चाललंय? आमचं काय नाही, तुमचं सांगा. आम्ही बेबी मारू नाही काय.
ती काय म्हणाली?
काय तुला डान्स येते?
मी येणार.
तीन महिन्यां मोठाचे या काय?
कोणता डान्स करते?
बादल बरसा.
हा.
बादल बरसा.
फजल.
बादल बरसा.
बिचोली.
बादल बरसा.
हा.
नको, गाणं लावलं की कॉपीराईट क्लेम पडते.
मला गाणं येते, डान्स येते, करू काय?
कर मग.
उठ या.
लाजतीस का? एवढ्या एवढ्या जणांसमोर लाजतीस?
लाजायली लाजायली.
<laughs>
त्या दिवशी कालच केलं आज करायला काय झालं? कर ना.
हा की.
कर मग सगळ्याला दाखव.
करते का?
मी बघा की मग ते काय बघलं झालं का?
ते माकड बघ पाठीमाग कसं नाचायले.
मी जातो काय आमच्या मुंबईचा डान्स तुम्ही बघितलाच नाही.
हा जा सांग, मुंबईचा डान्स सांग.
आता राजाचा डान्स दाखवतो. काचा काचा
वाडीचा.
सॉरीचा.
हा दाखव रे.
ते याला काय राजा म्हणतात काय? कर की.
हा कर की मुंबईचा डान्स.
बस ते बोलायली करतो.
अरे अरे अरे, मुंबईचा डान्स.
मुंबईला असं काय वाय मुंबईला असे हे नसतं का?
हा, या दोघांची व्हिडिओ करायची.
ये बघ, ये बघ, मुंबईत असे केस खाली जातात.
बेबीच्या खांद्यालाच लागायला लागले.
ए वाडीचा करून दाखव. मा.
राहू दे बाई, बजाला.
कुठे गेलास काय?
करायलो.
माझं तुला बोलणं नको.
आता.